नमस्कार, प्रादेशिक हवामान केंद्र नागपूरमध्ये आपलं स्वागत आहे. विदर्भासाठी दैनिक हवामान माहिती. सुरुवातीला सिनॉप्टिक माहिती बघू. 925 HPA wind चार्टमध्ये दाखवल्याप्रमाणे चक्रवात हा राजस्थान आणि पाकिस्तानच्या बॉर्डरवर दिसत आहे, ज्याची उंची समुद्र सपाटीपासून 5.8 किलोमीटर अंतरावर आहे, उंचीवर आहे. आणि मान्सून द्रोणिका ही चक्रवात ते ग्वालियर आणि बे ऑफ बंगालपर्यंत दिसत आहे. ते चार्ट नंबर 2मध्ये सुद्धा हीच परिस्थिती आहे आणि विदर्भावर येणारी हवा ही पश्चिमी दिशेकडून येताना दिसत आहे. त्यामुळे विदर्भातील 3 दिवस हवामानाचा अंदाज असा आहे. पहिल्या दिवशी 6 ऑगस्टला विदर्भामध्ये अकोला, चंद्रपूर, यवतमाळ, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यात सर्वत्र ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तर अमरावती, वर्धा, नागपूर, वाशिम आणि बुलढाणा जिल्ह्यात बहुधा सर्वत्र ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. दुसऱ्या दिवशी 7 ऑगस्टला विदर्भामध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये बहुधा सर्वत्र ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तिसऱ्या दिवशी 8 ऑगस्टला विदर्भामध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये बहुधा सर्वत्र ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. पुढील 3 दिवस हवामानाचा इशारा. पहिल्या दिवशी 6 ऑगस्टला विदर्भामध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये विजांचा कडकडाट होऊन पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच दुसऱ्या दिवशी आणि तिसऱ्या दिवशीसुद्धा विदर्भामध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये विजांचा कडकडाट होऊन पाऊस पडण्याची शक्यता आहे. स्थानिक शहर हवामानाचा अंदाज सविस्तरपणे चार्टमध्ये दिलेला आहे. कमाल तापमान पुढील 5 दिवसात कमाल तापमानात कोणताही मोठा बदल होणार नाही. हवामान माहितीसाठी इंस्टाग्राम, ट्विटर, फेसबुक, यूट्यूबवर तसेच अँड्रॉइड ॲप्स उमंग, मौसम, मेघदूतवर डाउनलोड करून बघू शकता. धन्यवाद.